व्यासपीठावरील मान्यवर आणि सर्व जमलेल्या उपस्थित प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण सर्व मृत भाविकांचा दिवस साजरा करीत आहोत. म्हणून ह्या संस्थेसाठी ज्यांनी कार्य केलेलं आहे, ज्यांचे येथे फोटो लागलेले आहेत, त्यांच्यावर आपण पुष्पहार घातलेले आहेत, त्या सर्वांचे आणि ज्या ज्या कोणी या संस्थेच्या उन्नतीसाठी हारभाव हातभार लावलेला आहे त्यांची आपण आज आठवण करूया. आपल्या उन्नतीमध्ये, या संस्थेच्या उन्नतीमध्ये त्यांचा हात मोठा आहे, कष्ट आहेत, प्रार्थना आहेत. आपण आपल्या सर्वांचा सन्मान सत्कार केलेला आहे. आपण ह्या आपल्या ज्येष्ठ लोकांचे जे आपल्यामधून निघून गेले आहेत त्यांचे आभार मानूया, कारण त्यांच्या कष्टामुळे ही संस्था उभी राहिलेली आहे आणि ही संस्था कार्यरत आहे. या सर्व लोकांना विशेष धन्यवाद, त्यांचे आभार. परमेश्वराने त्यांच्या आत्म्याला शांती द्यावी म्हणून ईश्वरचरणी त्यांच्यासाठी प्रार्थना. प्रिय बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाचं जेव्हा मला आमंत्रण देण्यासाठी रोहन आणि बोर्ज आले होते त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की संस्थेचं नाव आहे सुखसंपत्ती संवर्धन सहकारी संस्था आणि श्री जॉन आल्मेडा प्रतिष्ठान. मला प्रश्न पडला होता की सुखसंपत्ती संवर्धन हे नाव कशावरून आलेलं आहे? नाव भारदार वाटतं खूप, म्हणजे खूप संस्थेकडे पैसा आहे का? जी डोनेशन्स वाचली त्याच्यावरून साधारण म्हणजे कळतं की भारदार संस्था आहे आणि समाजामध्ये चांगलं कार्य करीत आहे. पण हे नाव का दिलेलं आहे ना, त्याचं प्लीज स्पष्टीकरण द्या नंतर वेळ मिळेल तेव्हा, कारण नाव कसं असतं आणि त्याच्यावरून संस्थेचं कार्य ठरवलं जातं, म्हणून हे महत्त्वाचं आहे. आता तुमच्या कदाचित पुस्तकामध्ये किंवा कुठे काही प्रिंट केलं असेल त्याच्यामध्ये ते आलं असेल की सुखसंपत्ती संवर्धन सहकारी संस्था नाव का दिलेलं आहे. ओके, सुख हे संपत्ती, त्याचं संवर्धन. Okay, it's nice explanation.
आज या संस्थेने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अतिशय शिस्तबद्ध कार्यक्रम आहे. सगळ्या महिला आपल्या टीचर्स आहेत, त्यांनी फार कष्ट घेतलेले आहेत. सिस्टमॅटिकली तुम्ही ह्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलेलं आहे. हे सगळे काही सिस्टमॅटिकली ऑर अरेंज केलेलं आहे. त्याबद्दल संस्थेचे कार्यकारी पदाधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो सुरुवातीला. आणि आज इथे जे सगळं आपण बघितलं की लहान मुलांपासून ज्येष्ठापर्यंत आपण सगळ्यांचा सत्कार सन्मान केलेला आहे. आता लहान मुलांचा सत्कार किंवा त्यांना शिष्यवृत्ती देणं, हां म्हणजे त्यांनी जे आपल्या आयुष्यामध्ये अभ्यासामध्ये विशेष करून जे प्रावीण्य मिळवलेलं आहे, जे कष्ट केलेले आहे, त्याबद्दल त्यांचा सन्मान करणं, त्यांना प्रोत्साहन देणं ही फार चांगली गोष्ट आहे. आता ही गोष्ट ना अगदी लहान मुलांच्या मनामध्ये राहते की मी अशा प्रकारे मार्क्स मिळवले, अशा प्रकारे सक्सेस मिळवला म्हणून माझा तसा सत्कार करण्यात आला आणि मग ते त्याला प्रोत्साहन मिळतं, मी अजून उंच भरारी मारली पाहिजे. आणि त्यांच्यासाठी ती फार चांगली गोष्ट असते. आता समाजामध्ये आपण जेव्हा लहान मुलाविषयी म्हणतो, तर ह्या समाजामध्ये खूप संघर्ष आहे, कठीण परिस्थिती आहे, शिक्षणामध्ये कान क्रांती होत आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आपल्यासमोर असतात आणि काही वेळेला आपणास कळत नाही की माझा मुलगा किंवा मुलगी कोणत्या क्षेत्रामध्ये जायला पाहिजे. आता कांबळे सरांनी सांगितलं आपणास की तुम्ही तुमचे निर्णय त्यांच्यावर लादू नका, तर त्यांना कशामध्ये इंटरेस्ट आहे हे पाहणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये ती तुम्ही प्रगती करू शकतात. आता कांबळे सरांनी थ्री इडियट्स या पिक्चरचा जो संदर्भ दिला, त्याच्यामध्ये एक इडियट होता, तो काय करत होता, वडिलांनी लादल्यामुळे तो इंजिनिअरिंग करत होता, पण त्याचा इंटरेस्ट कशामध्ये होता, कशामध्ये, फोटोग्राफीमध्ये. आणि जेव्हा मग वडील रडत रडत त्याला परवानगी देतात की तुला जे करायचे ते तू कर, तेव्हा तो त्यामध्ये किती मोठी प्रगती करतो. आता आपल्या समाजामध्ये थोडं असं फॅड आहे ना, माझा मुलगा डॉक्टर व्हायला पाहिजे, माझा मुलगा इंजिनिअरिंग व्हायला पाहिजे, पण नंतर काय त्यांना तिथे स्कोप मिळेल का? सगळे डॉक्टर झाले ते मग समाजाचं कसं होईल, सगळे इंजिनियर झाले तर मग दुसऱ्या क्षेत्रात काम कोण करणार? समाज प्रगत होता ही फार चांगली गोष्ट आहे, परंतु समाजामध्ये टिकून राहण्यासाठी मी तसा एक्सपर्ट असला पाहिजे. आता जे त्यामध्ये एक्सपर्ट असतात त्या क्षेत्रामध्ये ते पुढे जातात, पण दुसरे सगळे संघर्ष करतात, मागे राहतात. आता काही जणांनी इंजिनिअरिंग केलेलं आहे, त्यांना जॉब्स आहेत का?
काही जणांनी जे डॉक्टरेट डॉक्टर्स आलेले आहेत त्यांच्यासाठी क्लिनिक ते उघडू शकतात का? या गोष्टींचा अभ्यास करणं आणि एक्सपर्ट लोकांची मतं पडताळून पाहणं, माझा मुलगा कोणत्या क्षेत्रात, मुलगी कोणत्या क्षेत्रात जाऊ शकते, ॲप्टिट्यूड टेस्ट जी असते ती करणं, इतरांचं मार्गदर्शन घेणे फार महत्त्वाचं आहे. आणि या संघर्षामध्ये टिकून जर राहायचं असेल तर आज समाज साक्षर झाला पाहिजे. चर्चचं ते पहिल्यापासूनचं धोरण आहे की समाजामध्ये साक्षरता आली पाहिजे, लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे. म्हणून चर्चने अगदी सुरुवातीपासून शिक्षण क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. आपल्या सगळ्या ठिकाणी पहा तुम्ही, भारत देशामध्ये ज्या शाळा चालू आहेत त्या चर्चच्या चालू आहेत, चर्चने शाळा चालू केलेल्या आहेत. म्हणून चर्चचं ते धोरण आहे irrespective of caste and religion. म्हणजे आपण फक्त आपल्या कॅथलिक लोकांना साक्षर करतो असं नाही, तर सर्व लोकांना समाज साक्षर झाला पाहिजे. आणि समाज जेव्हा साक्षर होतो त्यावेळेला समाजाची उन्नती होते, आपल्याला चांगले दिवस लाभतात. आज आपल्याला चांगले दिवस लाभलेले आहेत, विशेष करून आपला कॅथलिक समाज प्रगत झाला आहे. कशामुळे? शिक्षणामुळे. मिशनरी लोकांनी तो पुढाकार घेतला, शिक्षण आपणास दिलं, म्हणून आज आपली प्रगती झालेली आहे. या प्रगती पथावर आपण आलेलो आहोत. आणि जेव्हा आपली प्रगती होते तेव्हा आपण इतरांना देखील मदत केली पाहिजे. आता संस्थेने इथे जी आदिवासी मुलं आली होती, म्हणजे तळागाळातली मुलं आली होती, त्यांचा सत्कार केला. हे सकारात्मक कार्य आहे. आपण त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, या समाजाची प्रगती झाली पाहिजे आणि शिक्षणाची प्रगती होऊ शकते हे आपण कदापि विसरू नये. आज आपण आपल्या समाजामध्ये एक गोष्ट पाहायला मिळते की आपली मुलं चालली बाहेर, एक फॅड आलेला आहे ना. आता तुम्ही पाचवी सहावीच्या मुलांना विचारा, तू तुला पुढे काय करायचं आहे? मी बाहेर जाणार. मुलं सांगतात स्कूलमध्ये, आता कॉलेजमध्ये मी जातो, काही मुलांना मी विचारतो, what is your future plan? मी बाहेर जाणार. सगळे बाहेर जाणार का? आपल्याकडे काहीच नाही का? भारताने प्रगती नाही का केली? आणि बाहेर जाऊन करणार काय? आता तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. एक मुलगी चांगल्या पोस्टवर कामाला होती आणि एक लाखाच्या वर तिला पगार होता, पण तिच्या मनामध्ये ते वेड घुसलं होतं, नाही मला बाहेरच जायचं आहे. ती गेली बाहेर, नोकरी नाही मिळाली. आज काय करते? मॉलमध्ये काम करते. आणि मॉलमध्ये काम कोणतं? क्लिनिंगचं. पगार साधारण तेवढाच असेल तिला, परंतु इथे मला जो पगार मिळत होता, म्हणजे तिला जो पगार मिळत होता त्याच्यातले अर्धे ती सेव्ह करू शकत होती. पण तिथे तसं नाही, जो पगार मिळतो ना त्याच्यातले नाईंटी पर्सेंट सगळे जातील आणि दहा टक्केच राहतील. म्हणून आपण विचार केला पाहिजे, जर का म्हणजे आपल्या मुलांना काही वेळेला ते त्यांच्या मनामध्ये घुसलेलं असतं की मी बाहेर गेला का मी खूप प्रगती करीन, मला खूप पैसा कमावता येईल, मला चांगल्या चांगल्या गोष्टी लाभतील, मग तिथे उच्च शिक, मग आपला समाज थोडा काय मागे राहिलेला आहे का आज? आज इथे अपॉर्च्युनिटीज नाहीत का? खूप अपॉर्च्युनिटीज आहेत, परंतु त्या क्षेत्रामध्ये मी प्रावीण्य मिळवलं पाहिजे.
मी एक्सपर्ट झालं पाहिजे त्या क्षेत्रामध्ये आणि आपण इथे राहून करू शकतो. आता काही आईवडिलांचा एखादा मुलगा असते, एक मुलगी असते, दोघं जण असतील, दोघे बाहेर गेले आहेत, आई वडील इथे पडले आहेत, घर मोठं बांधलेलं आहे, घरामध्ये एकटे आहेत, त्यांना पागे बघायला कोणीच नाही. आता पापडीला एका घरामध्ये जेव्हा मरण झालं, त्या घरामध्ये फक्त आई वडील होते आणि त्यांच्या बाजूला जे शेजारी होते ना, त्यांना अमेरिकेतून कोणीतरी फोन करून सांगितलं की तुमच्या बाजूला घरामध्ये मरण झालं आहे. ही परिस्थिती आली आहे आज. मग याला जबाबदार कोण आहेत? आपणच, कारण आपण तसं मुलांना प्रोत्साहन करतो. आता तो माझ्या शेजाऱ्याचा मुलगा बाहेर गेला ना, तू पण जा बाहेर. अरे पण तिथे जाऊन करणार काय? तिथे ऑपॉर्च्युनिटीज तशा आहेत का? परिस्थिती कशी आहे? तिथे तुला जॉब मिळू शकतो का? तिथे तुला किती मोठं स्ट्रगल करावं लागेल? ही गोष्ट आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे. म्हणून आपण काय निवडतो, काय करतो, आपल्या मुलांना कसं मार्गदर्शन करतो, कसं प्रोत्साहन देतो, हे ह्यावर फार गोष्टी मोठ्या अवलंबून आहेत. म्हणून आपण जे आपल्या समाजामध्ये एक्सपर्ट्स आहेत, जे चांगलं शिक्षण झालेले आहेत, जे त्या क्षेत्रामध्ये अनुभवी आहेत, त्यांचं विचारमंथन ऐकलं पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि मुलांना अशा प्रकारे आपण मार्गदर्शन केलं पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे. आज आपल्यासमोर एक फार मोठी कठीण समस्या आहे. मोबाईल वर्ल्ड आहे ना. आज मुलांच्या हातात मोबाईल आहे, सोडायला तयार आहेत का? आपण खूप ऐकतो याविषयी, मी आता काही जास्त नाही याविषयी सांगणार, परंतु हा जो प्रॉब्लेम आहे ना समाजामध्ये मोबाईलचा, आणि मुलं त्यामध्ये अडिक्ट झालेली आहेत, मोबाईल सोडायला तयार नाहीत. हा नामोफोबियासारखा त्यांना आजार होतो की म्हणजे मोबाईलमध्येच त्यांचं लक्ष असतं. काही मुलं झोपेमध्ये सुद्धा असे हात फिरवत असतात, बोलत असतात, कारण त्यांना ते तसं वेड लागलेलं असतं मोबाईलचं, गेम खेळण्याचं आणि सगळ्या गोष्टी त्यावर ते करत असतात आणि तो मोबाईल सोडायला तयार नसतात. त्याला नामोफोबिया हा आजार म्हणतात. मग तो प्रॉब्लेम जो आहे ना तो निघणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. We have to live with the problem. आणि त्याच्यामध्ये आणखी क्रांती होत जाईल, आणखी प्रगती होत जाईल. इलेक्ट्रॉनिक्स वर्ल्डमध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये अजून फार मोठी क्रांती होईल. इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समध्ये वेगवेगळ्या प्रकारची गॅजेट्स आपल्यासमोर येतील आणि आपण अवाक होऊ, आपल्याला कळणार नाही अरे काय चाललंय जगामध्ये. आज जग जे इतकं व्यापक आहे, इतकं मोठं आहे. पूर्वी आपण जेव्हा चिठ्ठ्या लिहायचे तेव्हा त्यांना चिठ्ठ्या पोचायच्या, काही वेळेला त्यांना चिठ्ठ्या मिळायच्या नाहीत. संत फ्रान्सिस झेवियरने जेव्हा इथून चिठ्ठी लिहिली त्यांच्या संस्थापकांना, संत इग्नेशियस ऑफ लॉयोलाला, त्यावेळेला ती चिठ्ठी त्यांना जेव्हा मिळाली ना, तेव्हा संत फ्रान्सिस झेवियर ते मरण पावले होते आणि त्यांना ते माहिती नाही की ज्यांनी चिठ्ठी लिहिली आहे ते आता मरण पावले आहे. अशा प्रकारची ती दुनिया होती त्यावेळेला. पण आज वर्ल्ड इतकं कनेक्टेड आहे की within a fraction of a second I can contact any person in the world. आणि व्हिडिओ कॉल्स आहेत, मी जगामध्ये कुठेही संपर्क साधू शकतो, कुणाबरोबरही बोलू शकतो. ही प्रगती आहे, ही क्रांती आहे. पण ही प्रगती मला अधोगतीकडे तर नेत नाही ना.
विचार करा, जे काही होतं ना त्याचे पॉझिटिव्ह असतात आणि त्याचे निगेटिव्ह पण असतात, परंतु मी त्याचा अतिवापर केला ना तर निगेटिव्ह जे परिणाम असतात ना त्याला मला सामोरं जावं लागतं. म्हणून मोबाईल हा प्रॉब्लेम आहे हाच, त्याचे पॉझिटिव्ह पण आहेत आणि निगेटिव्ह पण आहेत. पण हा मोबाईल जो राहे, जो राहणार, त्याच्यामध्ये आणखी प्रगती होणार आणि आपण त्या प्रॉब्लेम बरोबर राहणार, पण त्याच्यावर आपण कशी मात करू शकतो त्यासाठी प्रबोधन झालं पाहिजे. शाळा शाळांमधून हे केलं जातं. मोबाईल मोबाईलची आवड मुलांपासून काढून घेण्यासाठी अगदी लिमिटेड टाईम तो मोबाईल त्यांनी वापरला पाहिजे, म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजेत. आता मुलगा दोन वर्षाचा झाला, तो समजा मस्ती करत असेल किंवा आईला दुसरं काय काम असेल, बाबांना दुसरं काय काम असेल, त्याच्या हातात मोबाईल देतात. दोन वर्षाचा मुलगा, मग तो मोबाईलवर खेळू लागतो. मग त्याला आज दिला का दुस दुसऱ्या दिवशी पण तो मागणार, मग ती तिथून सवय लागते. म्हणून सुरुवातीपासून आपण कोणतीही गोष्ट जी आपल्या समाजामध्ये आहे, आपल्या हातामध्ये आहे, सगळ्या सुखसुविधा आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत, मग याचा दुष्परिणाम त्याच्यावर आला की नाही, मग त्याला त्यापासून सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, पालकांचे प्रयत्न असले पाहिजेत. ही फार आपल्या सर्वांसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. सर्वांना आपली मुलं प्रिय असतात. समाज हा मुलांमुळे घडत असतो. उद्याचा समाज हा त्यांच्यावर अवलंबून आहे. त्यांच्यावर जर चांगले साक्षर असे गुण आपण त्यांना दिले, संस्कार झाले, तर ते उद्याचा समाज हा चांगला समाज बनवू शकतो. म्हणून आपण आपल्या मुलांच्या प्रगतीकडे लक्ष देत असताना या सर्व गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज इथे अध्यक्ष म्हणून हे भाषण करीत असताना मला एक विशेष आनंद होत आहे. सुखसंपत्ती संवर्धक सहकारी संस्था आणि श्री जॉन आल्मेडा प्रतिष्ठान यांनी सगळ्यांचा सत्कार केलेला आहे. म्हणजे आपल्या समाजामध्ये जे लोक आहेत त्यांना कुणाला ठेवलं नाही. मुलांचा सत्कार केला, ज्येष्ठांचा सत्कार केला, ज्यांचा सुवर्ण महोत्सव आहे त्यांचा, जे सेवानिवृत्त आहेत त्यांचा सत्कार केला, ज्यांनी शिक्षणामध्ये प्रावीण्य मिळवलं आहे त्यांचा सत्कार केला आणि अनेक अशा लोकांचा सत्कार केला. ही फार चांगली गोष्ट आहे, चांगली बाब आहे. विशेष करून ज्येष्ठांचा सत्कार केला ना, त्यामुळे मला खूप आनंद होतो. कारण आपण चर्चमध्ये काय करतो किंवा गावपातळीवर काय करतो, बऱ्याच वेळेला आपण जेव्हा मातृपितृदिन साजरा करतो ना, तेव्हा त्यांना एखादं फूल देतो, काय देतो आणि त्यांचा सन्मान सत्कार करतो. पण आपण त्यांना असं कधी पुढे आणत नाही. त्यांचे आपल्यावर उपकार नाहीत का? त्यांनी कुटुंबासाठी कष्ट केले नाहीत का? आयुष्य झिजवलं नाही का? आता पन्नास वर्षे त्यांनी संस्कार केला, संसार केला, तो असाच केला का? त्यासाठी ते कष्टांतून, दुःखांतून, अडचणीतून गेले नाहीत का?
आपल्याला वाढवण्यासाठी, साक्षर करण्यासाठी, चांगलं जीवन देण्यासाठी. मग आपण त्यांचे उपकार कदापि विसरू नये. मी तुम्हाला सांगितलं की जे आपल्या अगोदर गेलेले आहेत ना, त्यांचा हातभार आहे आपल्या प्रगतीमध्ये. आपल्या आजी आजोबांचा, वाडवडिलांचा हातभार आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत. म्हणून आपण ज्येष्ठांना कधी विसरू नये. आपल्या घरातील आई वडील, आजी आजोबा यांचा आपण सतत सन्मान केला पाहिजे. आणि आपले जे सेवानिवृत्त कर्मचारी किंवा इतर लोक आहेत, मग त्यांनी समाजाची सेवा केली आहे, या आपण कदापि विसरू नये. आणि जेव्हा आपण अशा लोकांचा सत्कार करतो, सन्मान करतो, त्यांना पुढे बोलावतो, हा त्यांना असा आदर देतो, तेव्हा त्याचं प्रतिबिंब हे आपल्या समाजावर उमटत असतं आणि मग पुढची पिढी त्याच्यातून काहीतरी शिकत असते. म्हणून आज या कार्यक्रमाबद्दल मी श्री ओनिल आल्मेडा, त्यांचे सहकारी, सर्व पदाधिकारी आणि शिस्तबद्ध कार्यक्रमाबद्दल या संस्थेचे अगदी मनापासून आभार मानतो आणि पुढील कार्यासाठी त्यांना प्रार्थनामय शुभेच्छा देतो. Thank you.